मागच्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये जे काही सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढताना पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अ, सायबर गुन्ह्यांमध्ये अ, भरमसाठ वाढ झाली. कोथरूडचं प्रकरण असेल किंवा महिलेची अ, झालेली फसवणूक असेल, अशा प्रकारची बरेचसे प्रकरणं बाहेर आली आणि आता आज याच प्रकरणावरती जवळपास पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सातशे सत्तर गुन्हे जे आहेत ते सायबरचे दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे शहर हद्दीमध्ये हे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि याच प्रकरणावरती अप्पर पोलीस आयुक्त अ, शैलेश बलकवडे सरांनी जी माहिती दिली आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
अ, पुणे शहर पोलीस अ, हद्दीमध्ये सायबर पोलीस स्टेशन आणि त्यासोबतच वेगवेगळ्या पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल झालेले सायबर गुन्ह्यांमध्ये जी फसवणूक प्रामुख्याने झालेली आहे, त्याच्यामध्ये ऑनलाईन टास्क फ्रॉड असेल किंवा शेअर लोन ॲपच्या fake share loan apps apps तयार केलेले आहेत त्याच्यातला फ्रॉड असेल किंवा फेडेक्सच्या कुरिअरच्यामध्ये नार्कोटिक्स मिळालेलं आहे असं सांगून केलेला फ्रॉड असेल किंवा ऑनलाईन कॉल करून केलेले फ्रॉड्स आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉड्स आहेत. काही ठिकाणी क- चुकीच्या लिंक्स कर लोकांना पाठवून आपण एम एन जी एलचे कस्टमर आहात किंवा बँकेचं बिल आहे किंवा इलेक्ट्रिसिटी बिल आपलं भरणं बाकी आहे अशा लिंक्स पाठवल्या जातात आणि त्याच्यावरती मग ऑपरेट झाल्यावरती लोकांचे अकाउंटमधनं पैसे हे अ, चुकीच्या पद्धतीने विड्रॉ केले जातात. या अनुषंगाने पुणे शहर हद्दीमध्ये एकूण सातशे सत्याहत्तर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि टोटल जी अमाऊंट आहे ती जवळजवळ एकशे ऐंशी कोटीच्या आसपास अमाऊंट टोटल आहे. अ, यामध्ये सायबर पोलीस स्टेशन अंतर्गत आपण एक प्रयत्न करत आहोत की ज्या दाखल झालेल्या ज्या काही गुन्हे आहेत, कारण सायबरचे गु- गुन्हे जे दाखल होतात त्यामध्ये प्रामुख्याने तात्काळ कारवाई करणं अ, केल्यावरती त्याच्यामध्ये अमाऊंट फ्रीज होऊ शकते. तर आम्ही लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या, त्याच्या अनुषंगाने अवेअरनेससुद्धा क्रिएट करत आहोत. नाय वन नाईन थ्री झिरो ही सायबर क्राईमची जी हेल्पलाईन आहे त्याच्याचा त्याच्या त्याचासुद्धा मदत अ, नागरिकांनी घ्यावी यासाठी अ, प्रचार करत आहोत आणि प्रामुख्याने आलेली तक्रार तात्काळ दाखल करून घेत आहोत. त्यामुळे गुन्ह्यांचं प्रमाण जरी जास्त आपल्याला दिसतं, परंतु त्याच्यावरती जी कायदेशीर कारवाईची इमिजिएटली झाली पाहिजे ती पुणे पोलिसांनी सुरू केलेली आहे. अ, वेगवेगळे जे अ, सायबर क्राईमचे पोर्टल आहेत जे केंद्र सरकारनी अ, तयार केलेले आहेत, जसं I four C असेल, याच्यामधून जे असे फ्रॉड झालेले जे अकाउंटमधनं जे अमाऊंट विड्रॉ होऊन दुसऱ्याच्या फ्रॉड अकाउंटमध्ये जाते तर अशा अकाउंट फ्रीज करण्याची प्रक्रियासुद्धा पुणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये या वर्षभरामध्ये केलेली आहे. आणि ज्यावेळेस मग ही अमाऊंट फ्रीज होते त्याच्यानंतर मग, अ, सर्व जे आपले नागरिक आहेत, जे तक्रारदार आहेत, त्यांचे, अ, ॲप्लिकेशन्स घेऊन, अ, माननीय न्यायालयाच्या आदेशाने ही फ्रीज झालेली अमाऊंट नागरिकांना, तक्रारदारांना परत केली जाते. अशा प्रकारची सध्याची कारवाई आहे. नागरिकांना प्रामुख्याने आव्हान आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही लिंकवरती आपण, अ, विश्वास ठेवू नये. आम्ही मागेसुद्धा एक, अ, नोटीस काढलेली होती, प्रेस नोट दिलेली होती की का बऱ्याच वेळा इतर जे एन्फोर्समेंट एजन्सीज आहेत पोलीस सोडून, जसं ई डी असेल, सी बी आय असेल किंवा आय बी असेल किंवा नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो असेल, अशा व्यक्तीं आम्ही अधिकारी आहोत असं सांगून काही बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये नागरिकांना घाबरवलं जातं आणि त्यांच्याकडनं अमाऊंटी घेण्याचा प्रयत्न, फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला जातो. सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकार कुठल्याही प्रकारच्या फोन कॉलला फोन कॉलला आपण प्रतिसाद देऊ नये आणि असे जर फोन कॉल आपल्याला आले तर त्याची माहिती पुणे पोलिसांनासुद्धा द्यावी. त्यांचा प्रॉपर त्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होऊन पुढची जी कारवाई जी आहे ती पुणे पोलिसांतर्फे करण्यात येईल.
एकूणच बघायला गेलं तर पुणे शहर हे प्रगत शहर म्हणून ओळखलं जातं किंवा हे प्रगतीकडे वाटचाल करणारं शहर आहे. आता या शहरामध्ये सायबर क्राईमचे असे वाढते प्रकार, फिशिंग असेल किंवा लोकांची ऑनलाईन माध्यमातून, व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून होणारी फसवणूक असेल, असे गुन्हे वाढत आहेत. त्यामुळे पुणे पोलिसांकडून कुठल्याही प्रकारचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करत असताना, लिंक ओपन करत असताना शहानिशा करण्याची विनंतीसुद्धा त्यांनी केलेली आहे आणि आपली जबाबदारी आपण निभवावी अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. बातमी टीव्हीसाठी निखिल सुक्रे, पुणे.